काश्मीरच्या पडगाम जिल्ह्यामध्ये विमान कोसळले. तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळल्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती येते आणि त्याचे हे दृश्य आता तुम्ही तुमच्या टीव्ही स्क्रीनवरती पाहता आहात.
हसवणूक हो क्या खोलक ना.
काश्मीरच्या पडगाम जिल्ह्यातील ही दृश्य आहेत कलान गावातली, जिथे काही वेळापूर्वीच ही दुर्घटना घडलेली आहे. वायुसेनेचं मिग विमान काही वेळापूर्वी दुर्घटनाग्रस्त झालेली आहे आणि आतापर्यंत त्याची प्राथमिक स्वरूपाची जी माहिती येते त्यानुसार तांत्रिक बिघाड झाला आणि या तांत्रिक बिघाडामुळे हे विमान कोसळलं, मिग विमान कोसळलं. काही वेळापूर्वीच ही बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे. काश्मीरच्या पडगाम जिल्ह्यातील ही घटना आहे. पडगाम जिल्ह्यातील कलान गावामध्ये ही दुर्घटना घडली आहे, जिथे वायुसेनेचं मिग विमान दुर्घटनाग्रस्त झाले आहे. त्याचीच ही दृश्य तुम्ही पाहताय Saam TV वरती. काही वेळापूर्वी ही घटना घडली आहे. अद्याप या घटनेमागचं नेमकं कारण कळू शकलेलं नाहीये, पण प्राथमिक स्वरूपाची जी माहिती आपल्या हाती येते त्यानुसार तांत्रिक बिघाड झाला विमानामध्ये आणि त्या बिघाडानंतर हे मिग विमान, वायुसेनेचं मिग विमान कोसळलं. काश्मीरच्या पडगाम जिल्ह्यातील ही दृश्य तुम्ही आता तुमच्या टीव्ही स्क्रीनवरती पाहताय. कलान गावातली ही घटना आहे जिथे वायुसेनेचं हे विमान दुर्घटनाग्रस्त झालंय.
हसवणूक हो क्या खोलक ना.
अगदी काही क्षणापूर्वी ही घटना घडलेली आहे. प्रमील क्षेत्रे आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर पुन्हा एकदा जोडले गेलेत. प्रमील, आत्ताची काय माहिती आहे?
नक्कीच गुरु, सध्याची माहिती मिळते की जे जम्मू काश्मीरमधील बडगाम येथे जे विमान दुर्घटना झाली होती त्याच्यामध्ये सध्या दोन पायलट होते अशी सध्या माहिती मिळते आणि या दुर्घटनेमध्ये दोन पायलट शहीद झाल्याची सध्या देखील माहिती आपल्यापर्यंत येते.
हम्म
आपण बघू शकतो की मिग हे जे फायटर प्लेन आहे याची खूप मोठी भूमिका सध्या युद्धामध्ये राहिलेली आहे. तर हे जे तांत्रिक बिघाडामुळे मिग ट्वेंटी वन हे जे फायटर प्लेन आहे ते कोसळल्याची माहिती सध्या मिळते आणि त्याच्यामुळे ह्या प्लेनमध्ये दोन आपले दोन पायलट होते आणि हे दोघांनी पण दोघांचं पण सध्या यामध्ये त्यांना आपण बोलू शकतो की सध्या ते दोघंही मृत्युमुखी पडलेले आहेत.
हो,
गुरु.
धन्यवाद प्रमील तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. अद्याप अधिकृत कुठलीही माहिती आलेली नाहीये, मात्र प्राथमिक स्वरूपाची जी माहिती येते त्याच्यानुसार तांत्रिक बिघाड झाला या विमानामध्ये आणि त्याच्यामुळे हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं. काश्मीरच्या पडगाम जिल्ह्यातील कलान गावामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. काही वेळापूर्वीची ही घटना आहे आणि त्याची दृश्य तुम्ही आता तुमच्या टीव्ही स्क्रीनवरती पाहत आहात. मोठा हा अपघात आहे. काश्मीरच्या पडगाम जिल्ह्यातील ही दृश्य, कलान गावामध्ये वायुसेनेचं विमान मिग विमान दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. तर काश्मीरच्या पडगाम जिल्ह्यातील ही घटना, कलान गावामध्ये वायुसेनेचं मिग विमान दुर्घटनाग्रस्त झाले आहे, त्याची ही दृश्य आहेत. भीषण असा हा अपघात आहे.
अद्याप याबाबतची अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये, याबाबतचा तपशील कळू शकलेला नाहीये. मात्र तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळल्याची जी माहिती आहे ती आता सध्या समोर येते. वायुसेनेचं मिग विमान काही वेळापूर्वीच कोसळले, दुर्घटनाग्रस्त झालंय. भीषण असा हा अपघात आहे याचा अंदाज आपण या दृश्यांवरून लावू शकतोय. काश्मीरच्या पडगाम जिल्ह्यातील कलान गावामध्ये हा अपघात घडलेला आहे. वायुसेनेचं मिग विमान काही वेळापूर्वीच कोसळले, दुर्घटनाग्रस्त झाले. यामध्ये कुठल्या प्रकारची जीवितहानी झालेली आहे का, काय नुकसान झालंय याच्याबाबतचा तपशील आतापर्यंत आपल्याकडे आलेला नाहीये.